आज आपण करूया स्वादिष्ट असे गुलाबजामुन. साठी पीठ घेतलेलं आहे. पीठ आता व्यवस्थित मळून घेऊया. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण पाक करायला सुरुवात करू. पाणी घेतलेलं आहे, त्यात साखर टाकून घेऊ. नंतर आपण वेलची पावडर टाकूया. पाक तयार होईपर्यंत आपण गोळे बनवायला सुरुवात करू. गोळे करून घ्यायचे. असा चिकटपणा आला तर समजायचं की आपला पाक तयार आहे. आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. असे आपण मंद आचेवर तळून घेऊया. असे पाकात आपण टाकून घेतलेले आहेत. असे हे इन्स्टंट गुलाबजामुन खाण्यासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.